सहाय्यक महसूल अधिकाऱ्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांविरोधात कठोरात कठोर कारवाई करा, अशा मागणीचं निवेदन आंबेडकरी समाजाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आलंय. या प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक करून ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
रोजी धुळे तालुका कार्यालयामध्ये जी घटना झाली, सुरेश पाईकराव नावाच्या सहाय्यक महसूल अधिकाऱ्याला जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली आणि केलेली ही गुंडगिरी गुंडगिरी करणाऱ्याने चार दिवसानंतर या गावामध्ये मोर्चा काढून त्याला भ्रष्ट अधिकारी ठरवण्याचा जो प्रकार त्याने घडवून आणला, ही एक बाब निंदनीय बाब आहे. आमच्या या दृष्टीने किंवा आमच्या माहितीप्रमाणे ही बाब एका दलित अधिकाऱ्यावर, दुय्यम अधिकाऱ्यावर दहशत निर्माण करणे आणि त्यांना हवे तसे निकाल त्यांच्याकडून करवून घेणे यासाठी केला गेलेला हा प्रकार आहे. दुर्दैवाने पोलीस प्रशासनाने ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केलेला नाही आणि अजूनही ज्या पद्धतीने पोलीस खात्याची चौकशी व्हावायला हवी होती सुरू, ती प्रक्रिया ही तशी करण्यात झालेली नाही आणि म्हणून त्यासाठी आम्ही एस पी महोदयांना निवेदन देऊन त्यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की ज्या ठिकाणी घटना घडली त्या घटनेच्या वेळी तहसीलदार कार्यालयात होते, इथं अन्य कर्मचारी होते, त्यांचे जबाब नोंदवण्यात यावे, त्या ठिकाणी असलेले फुटेज पंचनामा करून आपल्या ताब्यात घेण्यात यावेत आणि अद्यापपर्यंत आरोपी पकडण्यात आलेला नाही, तो गावामध्ये बिनदिक्कत फिरतो, त्याला तात्काळ ताब्यात घेण्यात यावे अशा प्रकारची मागणी आम्ही एस पी साहेबांच्याकडे केलेली आहे. बघूया, याच संदर्भात दलित समाजामध्ये मोठ्या प्रक्षोभक आणि संतप्त भावना आहेत. तरुण लोक प्रतिमोर्चा काढण्याची तयारी करत आहेत, हेही आम्ही जाणीव पोलीस खात्याला व्हावी यासाठी आम्ही निवेदन दिले आहे.
यावेळी प्राचार्य बाबा हातेकर, हरिश्चंद्र लोंढे, अनिल दामोदर, आनंद लोंढे, ॲडव्होकेट विशाल साळवे, ॲडव्होकेट राहुल वाघ, किरण गायकवाड आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.